इकडे समोर तोंड करा, व्यासपीठाकडे तोंड करा. कुस्ती आज द्याचे पैलवान दीपक पवार पारगावकर 92 देशांमध्ये कुस्ती पोहोचवण्याचं काम करतायत, त्यांच्या माध्यमातून होत आहे. पृथ्वीराज मोहळ हात वरती करा. पृथ्वीराज मोहळ एक तुफानी पैलवान आणि विशाल भोंदू ज्यानं बांबवडे गाजवलं आणि महाराष्ट्रात परिचित झाला असा विशाल भोंदू. त्या कुस्त्या जोडल्या गेल्या. अशी कुस्ती चालू आहे, एक तुफानी कुस्ती. पृथ्वीराज मोहोळ फुलगावचं अधिवेशन गाजवलं. सिकंदर शेख बरोबर कुस्ती होती. सर्वांना आठवत असेल, सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला. शिवराज रासकेवरती समोरून झोळी डाव मारला आणि सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला. आणि त्या सिकंदर बरोबर पृथ्वीराज मोहोळ समसमान होऊन पडले, परंतु शेवटचा गुण वसूल करणारा विजयी या नेम
पैलवानांनी पोरगा जर हात पटला
5
कुस्ती
किंवा काय झालं तर आम्हाला पैसे देऊ नका.
मिनिटाची वेळ दिल्या, जर नकारात 5 मिनिटाची कुस्तीचा वेळ दिलेला आहे, नकारात्मक कुस्ती केली तर खाली बसवलं जाईल.
गणेश कुस्ती करायला लागल. गौतम आबा, आता महाराष्ट्रात काय झालंय, पैलवानाची फास्ट प्रगती झाली की पदाला फास्ट घरी न्यायचा, ती वेगळ्या वेगळ्या रूपानं ती प्रगती होती.
माऊली कोकाट्यात या.
या पैलवान लगी लगी घडत नाही, 7 वर्षानंतर हळूहळू ताकद वाढती. फास्ट मोठा झाला की फास्ट घरी न्यायचा, तो वेगळ्या दृष्टिकोनातनं मोठा झाला असं समजून घ्यायचं घरातल्यानी. तर आपण ऐकतोय आता.
प्रकाश बनकर, माऊली कोकाटे.
मंगेश तात्याने वस्तुस्थिती मांडलेली आहे. पैलवान क्षेत्रातली आणि कुस्ती क्षेत्रातली वस्तुस्थिती या ठिकाणी मंगेश तात्यांनी मांडलेली आहे. एक नंबरला लढणारे पैलवान माऊली कोकाटे आणि प्रकाश बनकर आखाड्यामध्ये चला. आणि गणेश कुंकुले
कुश्ती कीजिए पहलवान जी. विशाल भोंडो,
आणि पैलवान वृषभ कुस्ती करा.
आपका नाम बहुत बढ़िया है, नाम बहुत बढ़िया है. पृथ्वीराज मोहळ कुस्ती करा. आर पार कुस्तीला महत्व आलेला आहे. एक नंबरला दोघांना सूचना केल्या. प्रकाश बनकर आत या. चितपटीनं गदा ना शिवराज राक्षे शेवटला परवा गदा घेतली शिवराज राक्षेने चितपटीनं, सिकंदरने घेतली. त्या मधला काळ जो आठवला तर गुणावरती सगळ्या गदा महाराष्ट्र केसरीच्या गेल्या. 53ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचं अधिवेशन झालं. 55ला दुसरं अधिवेशन घेतलं. 56-57 संयुक्त महाराष्ट्र चळवळ चालू झाली. मुंबई महाराष्ट्राची का गुजरातची?
58ला सोलापूरकरांनी अधिवेशन घेतला. 59ला सांगलीला कुस्ती महोत्सव घेतला. 60ला नागपूरला अधिवेशन झालं आणि 1961ला या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी याचा फैसला झाला 26 नोव्हेंबर 1961ला. या महाराष्ट्राचे महाराष्ट्र केसरी आत आहेत धनाजी दादा. बोला दादा.
आताचे भावी महाराष्ट्र केसरी आपल्या पुढे कुस्ती चालू आहे.
हो.
आणि कुस्ती मागं सरून खेळू नका, मध्ये खेळा.
भावी तिघही लढत असतात.
खटाव मान केसरीचा
तो माऊली लढत असतो, प्रकाश बनकर लढत असतो, यो पृथ्वीराज मोहोळ लढत असतो. आणि बाहेरच चालू असत असतं ह्योंदाचा ह्यो होणार, यंदाचा अमुक होणार. आणि या तिघांच्या मध्ये नाव असतं महाराष्ट्र केसरीचा. समुद्रात अनेक लाटा उसळतात आणि एखादी लाटच किनाऱ्याला येऊन थडकतात, तशा अनेक पोरं यामध्ये लढतात. 36 तालुका, 358 खेडेगाव आपला तालुका आणि 42,000 पेक्षा अधिक खेडेगाव, 36 जिल्हा, 3 लाईव्ह 10,000 जण बघत आहे. कुस्ती आज ध्यास. दीपक पवारचं कौतुक आहे.
आणि पृथ्वीराज मोहोळ झालेल्या कुस्तीमध्ये विजय झाला.
पोकळ किस्सा.
पृथ्वीराज मोहोळ.
वा, कशी तब्येत आहे, कशा त्यांच्या मांड्या आहेत बघा आणि आपल्या मांड्या बघा, बाजारातल्या भेंड्या.
टाळ्या करा की एकदा, टाळ्या, जोरदार टाळ्या.
करा जरा टाळ्या त्या पृथ्वीराज मोहोळला.
आणि एकदा बजरंग बलीचा जयघोष करा.
गाव त्याचं मुळशी, पुणे जिल्हा. पृथ्वीराज मोहोळ मोठेचा पोरगा विजय झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन झालं पुण्यातनं. सुरुवातीला पुण्याला आले छत्रपती शिवाजी महाराज आणि पुणे जिल्ह्याची जहागिरी मिळाली. सुपे चाकण इंदापूर सोबतीला होता आणि ते पुणे तिथं काय होणे, अशा पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ विजय झाला. करा की जोरदार जरा टाळ्या करा.
वा. आणि एकदा बजरंग बलीचा जयघोष करायचा आहे. ज्यांना ज्यांना वाचा दिले त्यांनी त्यांनी जयघोष करायचा आहे, नाहीतर पुढच्या जन्मी मुक्का होईल मुक्का. सगळ्यांनी हात वर करा, हात वर करा, दोन्ही हात वर करा आणि एकदा जोरदार जयघोष करायचा आहे. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. अवघी दुमदुमली पळशी नगरी, अवघाची रंग एक झाला.